नमस्कार लीड महाराष्ट्र या बातमीपत्रात आपले स्वागत आहे माननीय मनोज बाबा शिंदे यांचे खंदे समर्थक माननीय शब्बीर भैया मुल्ला अध्यक्ष अल्पसंख्याक शेल मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट व संदीप भाऊ जाधव उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट कामगार शेल तसेच सर्व पदाधिकारी यांनी मिरज तालुक्यातील ग्रामीण भागातील गाव टू गाव प्रचारात आघाडी घेतली आहे तसेच वर्षाताई सातपुते व सर्व शिवसेना महिला पदाधिकारी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे तसेच प्रत्येक गावामध्ये महाविकास आघाडीचा अजेंडा सांगून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचं काम महाविकास आघाडीचे कार्यकर्ते करत आहेत यावेळेला परिवर्तन घडवायचे आहे असे सांगून लोकांना महाविकास आघाडीला मतदान करा व तानाजीदादा सातपुते यांना निवडून आणा असे ते सांगत आहेत त्यामुळे मिरजपूर भागातील अनेक गावांमध्ये जाऊन त्यांनी मशाल चिन्हावर मतदान करण्याचे नागरिकांना शेतकऱ्यांना आवाहन केले आहे